रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आहे उत्पत्ती एकादशी, आळंदीची यात्रा आणि आता सकाळचे वाजलेत 5. तर आता चाललो आंघोळ करायला गरम पाण्यान, नदी वगैरे नाही, फुल थंडी आहे. रामकृष्ण हरी. इथं निशान भाऊंचे टिकला लावतोय पवन, कारण की निशानला अजिबात टिकला लावता नाही, कारण की तो मालकरी नाही हो, मालकरी ना तो.
होईल होईल.
हो, नुसतं बोलतो होईल होईल, पण मालकरी नाही आहे तो. रामकृष्ण हरी. आता तयारी झालेली आहे, आता चाललेलं आहे प्रदक्षिणेला.
हा भाई.
रामकृष्ण हरी. आता दिंडी प्रदक्षिणेला निघालेली आहे. हे बघ, इकडनं उलवा दिंडी निघाले आणि इकडनं सद्गुरू सावलाराम बाबा यांची दिंडी निघत आहे. रामकृष्ण. या या या, चला, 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 चला. रामकृष्ण हरी.
रंजना रामेश्वर बोबडे, रंजना रामेश्वर बोबडे, वय 55 वर्ष, या महिला
लय भारी, लय भारी.
हरवलेल्या आहे. रंजना रामेश्वर
माझा नमस्कार, माझा नमस्कार.
तरी त्यांचे नातेवाईक रामेश्वर बोबडे
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम हो. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
मध्ये घ्या. कुठलेच नको.
तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
इंद्रायणी घाटावर स्नानास जाताना भाविकांनी आपले मौल्यवान वस्तू ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवावे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
चल चल चल.
इकडं आतमध्ये माऊलींचा मंदिर आहे. बघा, माऊलींना नमस्कार करतात, लोटांगण घालतात.
अरुणा अरविंद मोरे, अरुणा अरविंद मोरे, वय 60 वर्ष, राहणार उकरूळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. या महिला हरवलेल्या असून ते आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. तरी त्यांचे नातेवाईक स्वप्ना वसंत मेर, कुंदा अशोक मोरे हे कोठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन.
आता धर्मशाळेत दिंडी पोहोचलेली आहे.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, माझे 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 माऊली तुकाराम.
आता धर्मशाळेत दिंडी पोहोचलेली आहे.
बाहेर बाहेर हो.
राधा कृष्ण राधा, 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 राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा.
राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाची अभंग रचविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती कव्यामा. देव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम.
हे आपले संतोष भाऊ आनंदाचे लाडू वाटत आहेत बघा. तुका म्हणे खाऊ आम्ही आनंदाचे लाडू. हे गपचूप गपचूप इकडे नाश्ता चाललेला आहे. नाईट करून आले.
आता दिंडीवाल्यांचा सत्कार चालू झालेला आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आता खिचडीचा नाश्ता वाटप होत आहे आणि बघा, खिचडी खायसाठी झोपणशी उठून आले. बघा, खिचडी आज बनवलेली आहे अंकुश भाऊ, रवी दादा यांनी मिळून.
आता दुपारचा फराळ चालू आहे. रामकृष्ण हरी. आता हरिपाठ चालू आहे.
आज आहे कार्तिकचा बर्थडे, तर केक आणलेला आहे यांनी. आणि केक कशी लाईनीत बसले, केक खायला लाईनीत बसले बघा, बघा, लाईनीत बसले.
ए पण नाही, Monty, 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 ए परत, परत, परत. ए मोंटी, परत घे ना, परत.
हे काढले ना तुम्ही? हे घेतले माझ्या.
हा, बॅटले, बॅटले.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
भूमी लढवला. To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Kartik. Happy birthday to you. ये गाए तुम जियो हजार ऊपर से ये मेरी ये आरज़ू. Birthday to you.
अरे टाळ्या वाजवा.
Happy birthday to you, Kartik. Happy birthday to you.
मित्रांनो, अशा प्रकारे
Kartik, happy birthday.
Last द्यायला तुला, लास्ट.
खाता उद्या कार्तिक कडून 10 किलो शिंगा, 2 किलो पनीर.
म्हशी राहिलेच नाही तर शिका कुठून आणायची?
अगोदर बोलायचं ना आता.